ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी, भंडाऱ्याच्या जेवणानंतर 70 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचं समोर आलेलं आहे. Jalgaonच्या पारोळ्यातील धक्कादायक घटना आहे. शाळेतील जेवणानंतर विद्यार्थ्यांना ही विषबाधा झाली आहे. बाधित विद्यार्थ्यांवर कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भंडाऱ्याच्या जेवणानंतर 70 विद्यार्थ्यांना ही विषबाधा झाल्याचं समोर आलेलं आहे. शाळेत आयोजित भंडाऱ्याच्या कार्यक्रमानंतर तब्बल 70 विद्यार्थ्यांना ही विषबाधा झाली. या सर्वांवर पारोळा कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी. मंगेश, शाळेतील तब्बल 70 विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. नेमकं कशामुळे हे झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांची सध्या प्रकृती काय आहे, डॉक्टरांनी काय सांगितलंय?
नक्कीच किरण, खरं तर पारोळा तालुक्यातील जे आहे शिवरे दिगर या गावामधील माध्यमिक शाळेमधला हा जो प्रकार आहे, खरं तर या शाळेमध्ये धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कार्यक्रमानंतर जे आहे खरं तर भंडाऱ्याच्या जेवणाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळी विद्यार्थ्यांनी खरं तर या भंडाऱ्याचं जेवण केल्यानंतर दुपारच्या सुमारास जे आहे विद्यार्थ्यांना जे आहे या ठिकाणी उलट्या आणि मळमळ हा त्रास सुरू होऊ लागला आणि त्यानंतर पालकांनी तातडीने खरं तर पारोळा येथील कुटीर रुग्णालयात जे आहे विद्यार्थ्यांना दाखल केलं. विद्यार्थ्यांची संख्या हळूहळू वाढत असल्याने प्रामुख्याने नेमकं विषबाधेचं कारण जे आहे ते समोर आलेलं आहे. भंडाऱ्यातून ही विषबाधा झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. सुमारे 70 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना खरं तर हा त्रास जाणवू लागल्याने काल रात्रीच खरं तर विद्यार्थ्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यांच्यावरती उपचार करण्यात आले. सद्यस्थितीमध्ये या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार 70 विद्यार्थ्यांना जे आहे यामध्ये विषबाधा झाल्याचं समोर आलेलं आहे. तर काही 43 विद्यार्थ्यांना याचा त्रास जाणवू लागला. असे एकूण 113 विद्यार्थ्यांवर खरं तर पारोळा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आलेले आहेत. सद्यस्थितीत सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती ही ठीक असून अनेक विद्यार्थ्यांना जे आहे ते डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे. मात्र ज्या पद्धतीने खरं तर विषबाधेचा प्रकार जो आहे हा समोर आलेला आहे, यामुळे कुठेतरी पालकांमध्ये एक भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. किरण,
अगदीच धन्यवाद मंगेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.